नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीतील युवा कलाकार सिद्धांत उमरीकर कलर्स वाहिनीच्या इंद्रायणी मालिकेत. परभणी जिल्हा सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखले जाते. या परभणी शहरात अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयाने रसिकांवर भुरळ पाडली आणि आज तागायत ते रंगमंचाच्या माध्यमातून ही सेवा देत आहेत. गुरुवर्य साने गुरुजी यांनी त्यांच्या खडतर आयुष्यात केलेले कष्ट आणि त्यांचे संस्कार हे बालमनावर रुजवण्याचं काम परभणी येथील नाट्यकर्मी मधुकर उमरीकर हे श्यामची आई या एकपात्री नाटकातून करत आहेत. त्यांचा हा वारसा पुढेही चालवण्याचं काम त्यांचा मुलगा सिद्धांत मधुकर उमरीकर हा करत आहे. सिद्धांतने पुणे येथे अभिनयाचे शिक्षण घेतले आहे. कलर्स वाहिनीवर संध्याकाळी 7 वाजता सुरू असणाऱ्या इंद्रायणी मालिकेत दिनांक 10 मार्चपासून आपल्या परभणीतील हरहुन्नरी युवा कलाकार सिद्धांत मधुकर उमरीकर हा प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे. परभणीकरांनी आवर्जून ही मालिका पाहावी असं आवाहन परभणीतील नाट्यकर्मींनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.